हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये वाढत्या वयात स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तसेच आता मी उन्हाळ्यामध्ये स्वतःची काळजी कशी घेते, तसेच स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आज घरगुती फेशियल आणि क्लीनअप कसं करायचं हे दाखवणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम आपण पहिली स्टेप क्लिन्झिंगची करणार आहोत. त्यासाठी इथे मध आणि एक लिंबाची फोड त्यामध्ये पिळून घेतलेली आहे आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ते फेसवर लावायचं आहे. तर त्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ साध्या पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चेहऱ्याला व्यवस्थित सगळीकडनं लावून 1-2 मिनटं आपल्याला सगळीकडनं लावून ते चेहरा पुन्हा आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर ही क्लिन्झिंग आहे, पहिली स्टेप आपली क्लिन्झिंगची आहे, कारण आपण घरगुती फेशियल करणार आहोत आणि अगदी घरातल्या साहित्यामध्ये मध आणि लिंबू हे चेहरा क्लिन्झिंग करायचं काम करतं आणि चेहऱ्यावरची जी काही आपली डस्ट वगैरे असते, दिवसभरामध्ये धूळ वगैरे बसलेली असते, ती सगळी क्लीन करतं आणि लिंबू आणि मध हे आपल्या स्किनचा पोत सुधारतं, स्किनवर एक वेगळीच चकाकी येते आणि स्किन आपली बघा अगदी ग्लास स्किन म्हणतो ना, तर ती तशी आपली स्किन होते. तर हे तुम्ही अगदी महिन्यातून एकदा केलं तरी चालेल. अगदी घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, हे मी व्यवस्थित असं सगळीकडनं लावून घेते, अगदी अगदी पुढे मानेला, पुन्हा फेसवर सगळीकडनं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं असा मसाज करायचा आहे. तर आपलं जी स्किन आहे लूज लटकती झालेली, तर ती टाईट होण्यास मदत होते आणि प्रत्येक स्टेप आपल्याला व्यवस्थित अगदी हळूवारपणे करायची आहे. तर फेशियल करायला घेण्या अगोदर आपल्याला इयरिंग्स किंवा नोज रिंग काय असेल ती काढून ठेवायची आणि व्यवस्थित आपल्याला शांततेने अगदी मसाज करायचा आहे. प्रत्येक स्टेप ही हळूवारपणे करायची, डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आता बघा, इथे मी पूर्ण स्किनला मसाज करून घेते. आपल्याला व्यवस्थित प्रत्येक स्टेप ही हळूवारपणे करायची आहे. याने काय होतं, आपली स्किन लूज लटकती असलेली टाईट होण्यास मदत होते. क्लिन्झिंगसाठी तुम्ही रॉ मिल्कचा सुद्धा वापर करू शकता. कच्चं दूध घ्यायचं आणि कॉटनने व्यवस्थित चेहरा पुसून घ्यायचा. तर मी तुम्हाला ऑप्शन म्हणून सांगितलेलं आहे. आता आपण दुसरी स्टेप बघणार आहोत, स्क्रब. स्क्रबसाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा. तुमच्या चेहऱ्याला जेवढं पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करायची आहे. तर इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं.
हा अर्धा चमचा मी इथे कॉफी घेतली, चिमूटभर हळद घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. तर दूध इथे मी 1 ते 2 चमचे घेतले, व्यवस्थित ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर तांदळाच्या पिठाने स्क्रब खूप छान होतं चेहऱ्याला, अगदी चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाते, चेहरा फेअर होण्यास मदत होतं. हळद पण, हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे हळद ही ब्लिचिंगचं काम करतं आणि दुधाने चेहरा आपला अगदी सॉफ्ट मुलायम होतो. कॉफीने पण आपल्या चेहऱ्याला स्क्रब होतं. तर कॉफी आणि तांदळाचं पीठ याने चेहऱ्याला खूप छान स्क्रब होतं, त्यामुळे आपल्याला हे स्क्रबसाठी इथे मी हा पॅक करून घेतलेला आहे. तर अगदी घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला फेशियलच्या स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता इथे बघा मी पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित लावून घेते आहे आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने मसाज करायचा. आता स्क्रब करताना जास्त स्किनला घासायचं नाही आहे किंवा रगडायचं नाही आहे आणि स्किनवर जर तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स वगैरे असेल तर अगदी हलक्या हाताने हळूवारपणे आपल्याला स्क्रब करायचं आहे. अगदी मी तुम्हाला घरातल्या साहित्यामध्ये दाखवत आहे, साईड इफेक्ट कुठलेही नाही आहेत. तर आता हे चेहऱ्याला मी पहिला ॲप्लाय करून घेते आणि त्यानंतर मग हलक्या हाताने मी मसाज करून घेते. तर आपल्याला तिथे तुम्ही इथे थोडंसं रोज वॉटर जरी त्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित चेहऱ्याला आपल्याला स्क्रब करून घ्यायचं आहे. स्क्रब जास्त वेळ करायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनटं हलक्या हाताने आपल्याला चेहऱ्यावर मसाज करायचा आहे. याने काय होतं, चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन निघून जाते आणि चेहरा फेअर होण्यास मदत होते. तर अगदी मानेला तुम्ही लावून घ्यायचं आहे, पाठीमागे जरी लावलं, मान बघा आपली काळी वगैरे असते, आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घाम येतो, काळी पडते, तर तुम्ही मानेवर सुद्धा लावून व्यवस्थित मसाज करायचा आहे, तर खूप फरक पडतो. एकदा वापरल्यानेच बघा तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. तर आता मी सगळीकडनं लावून घेतलेलं आहे, डोळ्यात जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आता नाकाच्या इथे बघा, नाकावर ब्लॅकेट्स असतात, पुन्हा व्हाईट हेड्स असतात, चीनवर सुद्धा आपल्या हनुवटीवर तिथे सुद्धा आपण व्यवस्थित असं सगळीकडनं लावून असं हलक्या हाताने मसाज करायचा आणि अगदी चोळून चोळून घ्यायचा आहे. खूप छान स्क्रब होतं, अगदी रिलॅक्स फील होतं झाल्यानंतर बघा. आणि एकदा वापरल्यानेच तुम्हाला लगेच फरक पडेल. तर आता इथे मी मानेला इथे डबल चेन आपली असते बघा, तिथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मसाज करून घ्यायचा आहे. फेशियल जेव्हा आपण महिन्यातून एकदा करतो तेव्हा आपल्या स्किनचा मसाज होतो, स्किनला आपल्या रक्तपुरवठा व्यवस्थित होऊन पूर्ण आपली स्किन फेअर होण्यास मदत होते आणि अगदी स्किनवरची आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाते, चेहरा खूप छान फेअर होतो.
तर मी 2 ते 3 मिनटं स्क्रब केलं, मसाज केला चांगला, चेहरा साध्या पाण्याने स्वच्छ धुतला. आता इथे मी एका टोपामध्ये पाणी गरम केलं आहे, चांगलं उकळलं आहे आणि आता टॉवेल घेऊन व्यवस्थित अशी वाफ आपल्याला सगळीकडनं चेहऱ्याला घ्यायची आहे. तर इथे स्टीमर जर असेल तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता. माझं स्टीमर बिघडलं आहे त्यामुळे मी इथे टोपामध्ये गरम पाणी केलेलं आणि चेहऱ्याला सगळीकडनं मी वाफ घेतलेली आहे एक 5 मिनटं. त्यानंतर आपल्याला इथे कॉटन घ्यायचं आहे आणि इथे मी ब्लॅकेट्स काढायचं रिमूव्हर घेतलेला आहे. तर ब्लॅकेट्स रिमूव्हरने आपल्याला व्यवस्थित नाकावरचे जे ब्लॅकहेड्स असतात, पुन्हा बघा इथे चीनवर पण आपले व्हाईट हेड्स ब्लॅकहेड्स असतात, ते व्यवस्थित आपल्याला असे काढून घ्यायचे आहे. म्हणजे अगदी नाक आपलं क्लीन आणि अगदी चकाकी दिसते बघा नाकावर पण. तर नाकाच्या इथे शक्यतो बऱ्याच आपण बघतो की बऱ्याच जणींना इथे बघा ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स असतात छोटे छोटे असे. तर ते आपले स्टीम घेतल्यानंतर, वाफ घेतल्यानंतर व्यवस्थित सगळीकडनं काढून घ्यायचं आहे ब्लॅकहेड्स रिमूव्हरने. तर मी हे काढून घेते बघा, कॉटन आपल्याला कॉटनला ते पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. चेहरा धुतल्यानंतर आता इथे तिसरी स्टेप आपण मसाज क्रीम म्हणजे मसाज करणार आहोत चेहऱ्याला. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे चना पीठ, बेसन पीठ घेतलं 1 चमचा, त्यामध्ये दही टाकलेलं आहे. दही टाकल्यानंतर चिमूटभर पुन्हा आपल्याला हळद टाकायची, ॲलोवेरा जेल घेतलेला आहे आणि हे बदाम ऑइल घेतलं आहे. बदाम ऑइल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे खोबरेल तेलाचा सुद्धा वापर करू शकता. 1 ते 2 थेंब आपल्याला खोबरेल तेल घ्यायचं आहे. तर याने खूप छान आपल्या स्किनला ग्लो येतो, स्किनवरची सगळी डेड स्किन जाण्यास मदत होते, पुन्हा चेहरा फेअर होतो आणि चेहऱ्याला एक वेगळा सॉफ्ट आणि मुलायमपणा येतो. तर चेहरा आपलं स्किन अगदी मुलायम होते बघा. तर ही मसाज क्रीम मी घरी केलेली आहे, अगदी घरच्या साहित्यात मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा आता हे आपण व्यवस्थित चेहऱ्याला सगळीकडनं लावायचं आहे. जसे आपण पार्लरमध्ये फेशियलच्या स्टेप करतो तशाच आपण घरी पण करायच्या आहेत. तर आता इथे मी चेहऱ्याला सगळीकडनं मानेला वगैरे लावून घ्यायचं. तुम्ही अगदी पाठीपर्यंत जरी लावलं तरी काही हरकत नाही, तुम्ही मानेला पाठीला लावू शकता. तर आता इथे बघा आपण स्वतः करतोय म्हणून आपण जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण तिथे मानेला पाठीमागे वगैरे लावायचं आहे. तर इथे मी बघा फेसवर आणि पुढे मानेला लावत आहे. तर सगळीकडनं आपल्याला क्रीम लावून घ्यायची आहे, ही जे बनवलेली आहे आपण मसाज क्रीम. आणि एक स्टेप बाय स्टेप जसं मी व्हिडिओ दाखवले तशा स्टेप करायच्या आहेत. 3 ते 4 वेळा आपल्याला रिपीटेशन करायचं आहे. इकडनं 4-5 वेळा, तिकडनं 4-5 वेळा. वरती आपल्याला असं खेचायचं आहे पूर्ण स्किनला, डोळ्यांच्या इथे चांगला मसाज करून घ्यायचा आहे स्टेप बाय स्टेप. डबल चिनला सुद्धा बघा असं मसाज केल्याने पुन्हा ही आपली जॉ लाईन दिसायला लागते. म्हणजे अशा ह्या स्टेप 4-4 5-5 वेळा आपल्याला रिपिटेशन करायचे आहे. तर आता मी करून घेते मसाज.
आता पूर्ण 5 ते 7 मिनटं मी मसाज क्रीमने चांगला मसाज करून घेतला आहे. स्टेप बाय स्टेप अगदी 4 ते 5 वेळा रिपिटेशन स्टेप केलेले आहेत. आणि पूर्ण आता मसाज झाल्यानंतर आपल्याला पुन्हा साध्या पाण्याने चेहरा धुवायचा आहे. हवं तर तुम्ही एखाद्या बाऊलमध्ये स्वच्छ पाणी घेऊन एखाद्या स्पंजने किंवा तुम्ही एखाद्या सॉफ्ट नॅपकिनने पुसून घ्यायचं आहे. तर मी आता इथे पाण्याने स्वच्छ चेहरा धुवून घेते आहे आणि सगळीकडनं आपल्याला व्यवस्थित सगळीकडनं धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. प्रत्येक वेळेला एक एक स्टेप केल्यानंतर म्हणजे स्क्रबर किंवा मसाज क्रीम असं तुम्ही जेव्हा लावता त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर लगेच तुम्हाला बघा एकदा लावल्यानेच फरक जाणवेल. आणि चेहरा धुतल्यानंतर नेहमी चेहऱ्यासाठी आपल्याला सॉफ्ट टॉवेलचा, नॅपकिनचा वापर करायचा आहे. या अगोदर पण मी तुम्हाला मसूर डाळीचा पॅक दाखवलेला आहे, कॉफी पॅक दाखवलेला आहे, स्किनची काळजी उन्हाळ्यात कशी घ्यायची आपण हे मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बघा चेहरा मी स्वच्छ धुवून घेतला आहे, तुम्ही बघू शकता किती फेअर दिसायला लागलेला आहे लगेच आणि चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणि ग्लो शाईन दिसायला लागतो चेहरा. आता इथे मी फेस पॅकसाठी चौथी स्टेप आपल्याला इथे चंदन पावडर घेतलेली आहे मी, सँडल पावडर. तर आता ही चंदन पावडर घेतल्यानंतर बघा यामध्ये मी काय काय ॲड करते. तुमच्या फेसला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही त्याच्यामध्ये घ्यायची आहे क्वांटिटी. आणि त्यानंतर इथे मी रोज वॉटरचा वापर करणार आहे. तर रोज वॉटरने चेहऱ्याला खूप छान असा अगदी थंडावा मिळतो आणि फ्रेश फील जाणवतं. तर आता बघा इथे मी चंदन पावडर घेतली आणि त्यामध्ये आपल्याला रोज वॉटर मिक्स करायचं आहे. हवं तर तुम्ही मुलतानी मातीचासुद्धा फेस पॅक बनवू शकता आणि मुलतानी माती आणि रोज वॉटर वगैरे त्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही चेहऱ्याला ॲप्लाय करू शकता. तर आता बघा इथे मी फेस पॅक बनवून घेतलेला आहे चंदन पावडरचा आणि याने खूप छान आपली स्किन अगदी सॉफ्ट तजेलदार दिसते, टवटवीत दिसते आणि वेगळाच असा बघा ग्लो येतो आपल्या स्किनवर म्हणजे चेहऱ्याला. तर आता इथे मी कॉटन बॉल करून घेत आहे, आपल्याला डोळ्यांवर ठेवायचे आहे. फेस पॅक लावल्यानंतर डोळ्यांना थंडावा मिळण्यासाठी इथे तुम्ही काकडीचे चिप्स करून किंवा बटाट्याचे चिप्स करून सुद्धा चेहऱ्यावर जेव्हा तुम्ही फेस पॅक लावता तेव्हा तुम्ही डोळ्यांवर ठेवायचे आहे. याने काय होतं, डोळ्यांना थंडावा मिळतो आणि रिलॅक्स असतो आपण, त्यामुळे मग अगदी फ्रेश फील जाणवतं आपल्याला, डोळ्यांची आग वगैरे होत नाही, डोळ्यांना थंडावा मिळतो. डार्क सर्कल असेल तर ते हळूहळू कमी व्हायला लागतात, त्यामुळे तुम्ही इथे कॉटन बॉल करायचे आहेत रोज वॉटर मिक्स करून आणि तुम्ही इथे काकडीचे सुद्धा चिप्स करून किंवा बटाट्याचे चिप्स करून डोळ्यांवर ठेवू शकता. आता इथे मी बघा ते फेस पॅक लावण्या अगोदर इथे मी आईस क्यूब घेतलेला आहे. आईस क्यूब डिरेक्टली कधीच चेहऱ्याला लावायचा नाही आहे, तर तुम्ही तो कॉटनच्या एखाद्या सॉफ्ट नॅपकिनमध्ये किंवा रुमालामध्ये घ्यायचा आहे आणि नंतर चेहऱ्याला आपल्याला फिरवायचा आहे. याने काय होतं, थंडावा मिळतो स्किनला, अगदी फ्रेश फील जाणवतं आणि जे आपले ओपन पोज असतात तर ते ओपन होतात आणि ते हळूहळू बघा कमी व्हायला लागतात. तर आपण आईस क्यूब असा फिरवायचा आहे चेहऱ्यावर आणि त्यानंतर फिरवल्यानंतर मग आपण फेस पॅक लावायचा आहे. म्हणजे जे ओपन पोज असतात आपल्या चेहऱ्यावरचे खड्डे असतात ते ओपन होतात आणि जेव्हा आपण फेस पॅक लावतो तेव्हा ते बघा हळूहळू कमी व्हायला लागतात. म्हणजे असं तुम्ही फेस पॅक लावायचा आहे, शक्यतो आठवड्यातून एकदा तुम्ही फेस पॅक लावायचाच आहे. आणि मी अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे, व्हिडिओ बघा मी अपलोड केलेले आहे चॅनलवर, तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता चेहऱ्याला बघा मी फेस पॅक लावून घेते. अगदी आपल्याला डोळ्यांच्या खाली वगैरे लावून घ्यायचं आहे. डोळ्यांच्या वरती आपल्याला इथे मी कॉटन बॉल ठेवणार आहे रोज वॉटरमध्ये भिजवून. आणि तुम्ही इथे काकडीचे सुद्धा चिप्स ठेवू शकता किंवा बटाट्याचे सुद्धा तुम्ही स्लाइस असे कापून डोळ्यांवर ठेवू शकता. त्याने डार्क सर्कल्स कमी होतात, चेहऱ्याला थंडावा मिळतो डोळ्यांना आणि अगदी शांत आपल्याला फेस पॅक लावल्यानंतर 15 मिनटं आपल्याला अगदी रिलॅक्स बसायचं आहे. आता सगळीकडनं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जेव्हा जर तुम्हाला फेस पॅकला म्हणजे तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता, ब्रश असेल तर तुमच्याकडे, तर मी इथे हातानेच असं बोटाने लावून घेते सगळीकडनं बघा. तर त्यामध्ये आपल्याला रोज वॉटर मिक्स करायचं आहे. चंदन पावडर असल्यामुळे ती लगेच ड्राय होते. तर इथे मी अगदी ओलसर करून बघा रोज वॉटरमध्ये मिक्स करून लावलेला आहे. पूर्ण चेहऱ्याला फेसवर लावून घेतला आहे, अप्लाय करून घेतला आहे बघा फेस पॅक. आणि डोळ्यांवरती आता मी कॉटन बॉल ठेवणार आहे.
तर अगदी मानेपासून लावलेला आहे. एक 15 मिनटं आपल्याला रिलॅक्स असं झोपायचं आहे. चेहऱ्यावर जेव्हा फेस पॅक लावतो ना आपण, तेव्हा अजिबात बोलायचं नाही, शांत आपल्याला 15 मिनटं असं पडून राहायचं आहे. आणि डोळ्यांवर बघा मी इथे कॉटन बॉल ठेवत आहे. तर मी थंड असं रोज वॉटरमध्ये मी भिजवून ते डोळ्यांवर ठेवून घेते. तुम्ही इथे काकडी किंवा बटाटासुद्धा ठेवू शकता डोळ्यांवर. आणि रिलॅक्स आपल्याला 15 मिनटं असं पडून राहायचं आहे. तर काहीच बोलायचं नाही. 15 मिनटं झाल्यानंतर फेस पॅक सुकल्यानंतर आपल्याला साध्या पाण्याने पुन्हा धुवून घ्यायचा आहे चेहरा. तर आता इथे 15 मिनटं झालेत आणि मी पुन्हा चेहरा साध्या पाण्याने धुवून घेते आहे. तर सगळीकडनं व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचा आहे चेहरा. आता आपल्या फेशियलच्या स्टेप झालेल्या आहेत. सर्वात शेवटी आता इम्पॉर्टंट अशी स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर बघा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. तर आता इथे साध्या पाण्याने मी सगळं चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर खूप छान आपल्याला बघा थंडावा मिळतो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. असं घरगुती फेशियल तुम्ही महिन्यातून एकदा करायचं आहे. वाढत्या वयामध्ये लूज लटकती स्किन होते, तर त्यामुळे तुम्ही असं आपण स्वतःची अशी काळजी घ्यायची आहे. तर इथे मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुतला आहे, तुम्ही बघू शकता खूप फरक पडलेला आहे बघा स्किनवर. आणि अगदी स्किनसाठी आपल्याला चेहऱ्यासाठी सॉफ्ट टॉवेलचा वापर करायचा आहे. टॉवेलने पुसताना टॅप टॅप करून पुसायचा आहे. आता सर्वात पाचवी स्टेप इम्पॉर्टंट म्हणजे सीरम. आता हे बघा मी सीरम केलेलं आहे. तांदूळ रात्रीचे भिजत घातले, ते जे पाणी असतं त्या पाण्यामध्ये रोज वॉटर मिक्स करायचं आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि चेहऱ्यावर स्प्रे करायचं. तर आता माझं फेशियल करून झालेलं आहे. मी तुम्हाला घरगुती फेशियल स्टेप बाय स्टेप कसं करायचं हे दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपण वाढत्या वयामध्ये उन्हाळ्यामध्ये स्वतःची अशी काळजी घ्यायची आहे त्वचेची, स्किनची. तर खूप छान आपल्याला फरक पडतो. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर thank you.